आई बाबांची पुण्यायी व मतदार राजांनी दिलेले मतरूपी आशिर्वादाने मी राज्यमंत्री झाले. नामदार मेघनाताई बोर्डीकर. परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू मतदारसंघ हा माझी मायभूमी आहे. तिच्या कल्याणासाठी सर्वतोपरी प्रयत्न तर करणारच, त्यासोबतच आपण दिलेले मतरूपी आशीर्वाद तसेच पक्षाने आमदारकीच्या दुसऱ्या यशानंतर माझ्यावर विश्वास टाकून अतिशय महत्त्वपूर्ण खाते देऊन राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली, ती पूर्ण निष्ठेने पार पाडून जनतेच्या हिताचे उच्चांक गाठविण्यासाठी भरीव कामगिरी करणार असल्याची ग्वाही राज्यमंत्री नामदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांनी जिंतूरकरांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्यादरम्यान बोलताना दिले. नामदार मेघनाताई बोर्डीकर यांनी राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर प्रथमच जिंतूर नगरीत आगमन झाले. बुधवारी दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य मैदानावर नागरी समितीच्या वतीने भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सत्काराला उत्तर देताना राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर बोलत होत्या. यावेळेस मंचावर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, सौ मीनाताई बोर्डीकर, गंगाधर बोर्डीकर, भाव भावनाताई बोर्डीकर, ॲडव्होकेट हरिहरराव देशमुख यासह अनेक मान्यवर मंडळीची मंचावर उपस्थित. यावेळेस नागरिक सत्कार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी नामदार मेघनाताई बोर्डीकर यांच्यासह माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि मीनाताई बोर्डीकर यांचा भगवान श्रीरामाची मूर्ती देऊन भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पुढे बोलताना नामदार मेघनाताई बोर्डीकर म्हणाले की, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी जाती जाती भेद निर्माण केले, षडयंत्र रचले, पण राजकारणात पदार्पण केल्यापासून मी कोणतेही भेदभाव न करता सर्व जाती भीतींना न बाळगता सर्वांच्या अडीअडचणीमध्ये कामं केली. तसेच मागील अडीच वर्षाच्या काळामध्ये विकासाची गंगा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. जनतेने विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता माझ्यावर विकासाचे पावती दिली. मला सलग दुसऱ्यांदा सेवेची संधी दिली. भाजपने माझ्यावर राज्यमंत्री पदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली. राज्यातील महिलांना सक्षम करणार, सोबतच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजना आणून भरीव कामगिरी करणार आहे. यापुढे मी सत्तेत असो किंवा नसो, मी माझे अखंड आयुष्य जनतेच्या सेवेसाठी अर्पण केले असल्याचे उदाहरण त्यांनी काढले. तसेच यावेळेस माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी सांगितले की, लोक म्हणतात की मुलेच पुढे जातात, परंतु माझ्या मुलीने माझे नाव महाराष्ट्राच्या विधानसभेत कोरले आणि आज माझे स्वप्न पूर्ण झाले असल्याचे बोलताना त्यांनी सांगितले. तसेच यावेळेस चेअरमन मुकुंद सावजी कळमकर यांनी सांगितले की रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी छोट्या छोट्या माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना आज मोठे केलेले आहे, त्यामुळे जिंतूरचा विकास झालेला आहे. तसेच या ठिकाणी मागील पंचवीस ते तीस वर्षापासून आपला जिंतूर तालुक्याला मंत्रिपदाची हुलकावणी भेटत होती, मात्र नामदार मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने आता महाराष्ट्राच्या मंत्रिपदात त्यांचं स्थान मिळाल्यामुळे आपल्या सर्वांच्या आशा वाढल्या असल्याचे त्यांनी यावेळेस बोलताना भावना व्यक्त केली आहे. तसेच यावेळेस अनेक नागरिकांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार सन्मान देखील करण्यात आलेला होता. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोर कमिटीमध्ये गोविंदराव थिटे, वसंतराव शिंदे, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, आत्माराम पवार, सुनील भोंबे, प्रमोद चव्हाण, डॉक्टर पंडित दराडे, गोविंद दायमा, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, ॲडव्होकेट सुनील बुधवंत, किरण टम्मार, प्रभाकर वागीकर, एकनाथ देशमुख, सत्यनारायण शर्मा, संजय कोकडवार, संतोष देशमुख, डॉक्टर दुर्गादास कानडकर, मतीन तांबोळी, प्रदीप चौधरी, संदीप लकडे, विकास जाधव, गिरीश जोशी, डॉक्टर देवराज कराळे, भगवानराव वटाणे, शेख अथर, प्रकाश पवार, सत्यनारायण दरगाळ, सुभाष काबरा, भगवान देशमुख, कैलास खंदारे, शिवाजी काळे, प्रभाकर दराडे, रवी घुगे, पप्पू डोंबे, सागर शिंदे, रवी रणबावळे, मंगेश घुगे, रमण तोष्णीवाल, संदीप भुतडा यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले होते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.